माझा माहेर नावाचा रिचार्ज संपलाय. तुमचा संपलाय का बाकी आहे बरं अजून? नमस्कार, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आयुष्यात कधी कधी असे टप्पे येतात ना की ज्यामुळे वाटतं की आपलं घर, संसार आणि आपली गृहस्थी जर ठीक असेल तरच आपल्याला सगळीकडे मान सन्मान मिळू शकतो आणि आपण ती टिकवण्याच्या नादामध्ये एक माहेरपण किंवा माहेरी जाण्याची हौस ही सगळी विसरून जातो. खरं सांगायचं तर काम तर नेहमीच असतात, पण त्यामध्ये एक भावना असते की आपला संसार नीट टिकवायचा असेल तर आपणच त्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. मुलांचं शिक्षण, नवऱ्याचं ऑफिस आणि घरातली कामं या सगळ्यातच तिचं समाधान असतं. मुलांचं हसू, नवऱ्याची काळजी, घरातली छोटी छोटी कामं यातच तिचं जग आहे. कधी स्वतःचा वेळ मागायचाही प्रयत्न करते, पण मग विचार करते माझ्याशिवाय सगळं नीट होईल का, आणि परत उभी राहते स्वतःच्याच जगाला सांभाळायला. मग जसं जुन्या लोकांनी म्हटलं होतं की घर नीट सांभाळलंस तर सगळं तुझं होईल, ते वाक्य आता खरं वाटायला लागलं. कारण तिच्या संसारात शांतता आहे, मुलं आनंदी आहेत, नवरा समाधानी आहे आणि तेच तिचं मानसन्मान झालंय. पण कधी कधी रात्री एकांतात विचार येतो, माझ्या मनातली ती लेक अजून कुठेतरी आहे का? हो, आहेच ना, पण आता ती लेक आई झालीये, जबाबदार झालीये आणि त्या जबाबदाऱ्यांमध्येच तिला खरा आनंद मिळतो. ती आता माहेरी जात नाही, माहेर शोधत नाही, कारण माहेर आता तिच्या मनात आहे आणि संसारात ती स्वतःचं अस्तित्व शोधत असते. माझा माहेर नावाचा रिचार्ज संपलाय. तुमचा संपलाय का बाकी आहे बरं अजून? नमस्कार, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आयुष्यात कधी कधी असे टप्पे येतात ना की ज्यामुळे वाटतं की आपलं घर, संसार आणि आपली गृहस्थी जर ठीक असेल तरच आपल्याला सगळीकडे मान सन्मान मिळू शकतो आणि आपण ती टिकवण्याच्या नादामध्ये एक माहेरपण किंवा माहेरी जाण्याची हौस ही सगळी विसरून जातो. खरं सांगायचं तर काम तर नेहमीच असतात, पण त्यामध्ये एक भावना असते की आपला संसार नीट टिकवायचा असेल तर आपणच त्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. मुलांचं शिक्षण, नवऱ्याचं ऑफिस आणि घरातली कामं या सगळ्यातच तिचं समाधान असतं. मुलांचं हसू, नवऱ्याची काळजी, घरातली छोटी छोटी कामं यातच तिचं जग आहे. कधी स्वतःचा वेळ मागायचाही प्रयत्न करते, पण मग विचार करते माझ्याशिवाय सगळं नीट होईल का, आणि परत उभी राहते स्वतःच्याच जगाला सांभाळायला. मग जसं जुन्या लोकांनी म्हटलं होतं की घर नीट सांभाळलंस तर सगळं तुझं होईल, ते वाक्य आता खरं वाटायला लागलं. कारण तिच्या संसारात शांतता आहे, मुलं आनंदी आहेत, नवरा समाधानी आहे आणि तेच तिचं मानसन्मान झालंय. पण कधी कधी रात्री एकांतात विचार येतो, माझ्या मनातली ती लेक अजून कुठेतरी आहे का? हो, आहेच ना, पण आता ती लेक आई झालीये, जबाबदार झालीये आणि त्या जबाबदाऱ्यांमध्येच तिला खरा आनंद मिळतो. ती आता माहेरी जात नाही, माहेर शोधत नाही, कारण माहेर आता तिच्या मनात आहे आणि संसारात ती स्वतःचं अस्तित्व शोधत असते. माझा माहेर नावाचा रिचार्ज संपलाय. तुमचा संपलाय का बाकी आहे बरं अजून? नमस्कार, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आयुष्यात कधी कधी